अरे कृष्णा, हे आपल्या इथं लय पाणी झाले, सकाळ जरा पाऊस आहे, हे पाणी बाहेर काढा बरं तुम्ही. चला, कोण काढतंय पाणी बाहेर? कसं काढणार? अरे जरा दमानी. हे बघ, हे बघ किती पाणी झालंय.
निघलंय बाकी पण.
ही बिस्किटाची कागद बिगद कोण टाकतंय रे?
हं? मला निघलंय निघलंय.
हा
पहिले मी आलो तिकडं तिकडं बघा, तिथं बघा तुम्ही बोल.
हा कुठं स्विमिंग पूल झाला की का? पोवायचं का स्विमिंग पूल मध्ये?
इथं होतं पाणी देतो पाणी.
कृष्णा
मी तर चप्पल चढत असला नाही बाबा, इथे चप्पल.
कृष्णा सगळं पाणी निघलं पाहिजे. हा? तो पिवडी पण आली पाणी काढा. ए बोंगे <laughs> पिवडे, तुझी चप्पल चालली वाहून. हे बघ तुझी चप्पल. हा, कोणाची चप्पल आहे?
मारी.
कोणाची चप्पल आहे पिवड्या? पाणी काढ, पाणी काढ, पाणी काढा, पाणी काढा.
मी तेव्हा जाऊन असते ना बाबा.
हा, किती पाणी, धबधब्यासारखंच पाणी झालंय का नाही? हे बघ कृष्णा,
आ बघा, माझी स्टाईल टाकायची.
धबधब्यासारखंच पाणी झालंय.
माझे बघा स्टाईल कशी टाकायची.
ही जरा खांदायला पाहिजे है का नाही? काय गुतले रे?
पाला.
पाला गुतले का? काढ. पिवडी पण काढते. पिवडी चडी घातली का? पिवड्या चडी घातली का बाबू? उठ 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 उठ, जा चडी घालून या जा.
तिकडं.
जा चडी घालून या जा बोंगे, जा तिकडं. बास कर, ए बास कर, बास करा. काय पाऊस दिवसभर पडल, तुम्ही आजारी बिजारी पडचाल.
अ, काय आलंय?
बघ तिकडं सगळ्या घराच्या मागं पाणी आहे. इथं पाणी, तिथं पाणी, नुसतं पाणी पाणी पाण्या. यू साप कसलाय, साप कसलाय हे बघ, आपाच्या गाडीवर साप.
काय? कुठे कुठं? बाबा, तसलं काय आलंय?
ते पण सापच आहे.
कुठे सांग.
हे काय कृष्णाची सायकल बघा कसली आहे.
काय?
आपण इथं पण मसाला चिटकवला आहे साहेब मसाला. पिहो तुला कुठं नाही हो? चला आतमध्ये.
बाबा, चला ना घरात. तसलं काय आणलंय?
चला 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 दाखवतो.
तसलं काय आणलंय?
पिवड्या पिवड्या पिवड्या, माणसं उचलून नेताल तुला इकडे, माणसं उचलून नेताल इकडे.
तसलं काय आणलंय? बाबा, तसलं काय आणलंय?
हा चला चला, आता आपल्याला आरती करायची थोड्या वेळाने. चला चला लवकर.
सांग ना. तसलं कुठं आहे?
अरे हायला का, चल.
चला. चला.
पडता बिडचाल घसरून वहिनी फरशी पुसली.
चला ना. चला ना.
हा
चला.
बावड्या ते गेला स्टिकर आणायला.
का हाणता हो तिला?
सारखे.
पुसू द्या की बाबू, पुस. पोरगी काम करायचं म्हणते, तिला काम करून देणार.
सारखे बाजूला येडीच आहे पोरगी.
हा, आमचा पैलवान कुठे आहे?
बाबा
भाऊजी हा ना ह्याला सारखं मध्ये मध्ये करते कशी.
तुम्ही हाणतो का पोरांना? काहीतरी माझ्या नाव घालता. पूजा कुठे गेली?
ए, बाबा कुठे सांगा?
अयो, मी किती भिजलो या तुमच्या नादात बघा.
बाबा कुठे आहे सांगा ना.
काय सांगू र, ह्यो किती हा
अगं पुसले असं तर झालं असतं किती.
साप.
तुला शिकवते थांब.
आधी साप आहे.
साप आहे.